नमस्कार, मी डॉक्टर बंदिष्टी. मी रुबी हॉल क्लिनिक इथे न्यूरोलॉजी डिपार्टमेंटचं डायरेक्टर म्हणून काम करतोय. सध्या जे घबराटीचं वातावरण जी बी एसच्या आजार आजूबाजूच्या आजाराबद्दल जे पसरलं आहे, त्याच्याबद्दल बोलण्यासाठी karyasiddhi pratishthanतर्फे आपण हे करतोय. तर जी बी एस हा आजार ज्या पद्धतीने घबराट किंवा एक वातावरण त्याच्याविषयी पसरलं, जसं कोविडसारखं किंवा त्यासारखी परिस्थितीच कधी कधी निर्माण झाली वाटते. आम्हाला पण बरेचसे पेशंट रोज प्रश्न विचारतात, फोन येतात. तर जी बी एस आजार हा काही इम्युनॉलॉजिकल आजारामुळे, इम्युनॉलॉजिकल कारणामुळे होत असतो. म्हणजे ज्या बॅक्टेरिया सगळ्यात कॉमन जो जे कॉम्प्यु कॉम्पिलोबॅक्टर जेजुनी म्हणून जो इन्फेक्शन असतं, जे डायरिया, लूज मोशन, दूषित अन्न किंवा अशा पद्धतीने पसरणारा जो आजार असतो, तर आपलं शरीर त्याच्या विरुद्ध अँटीबॉडीज तयार करतं आणि अनफॉर्च्युनेटली त्या जंतूंचं जे प्रोटीन्स असतं त्याचं आणि आपलं मायलिन शीथ किंवा जे नर्वचं कव्हर असतं त्याचं स्ट्रक्चर सिमिलर असतं. त्यामुळे जसं ते जंतूवर अटॅक करतं त्याचप्रमाणे आपलं नर्ववर पण अटॅक करतं आणि नर्वचं फंक्शन हळूहळू कमी कमी होत जातं. तर हा आजार सुरू होताना जनरली हातापायाला मुंग्या येणं, जडपणा, बॅलन्स जाणं, हातापायाची ताकद कमी होणं असं सुरू होऊन थोडा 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 वाढत जातो. काही जणांना मशीन लागेल, व्हेंटिलेटर लागेल इतकी पण परिस्थिती होती, पण हे प्रमाण कमी असतं. कित्येक लोक असे असतात जे स्पॉन्टेनियसली काही न करता हळूहळू ग्रॅज्युअली बरे पण होतात. आणि आजाराची सिव्हिरिटी किती त्याच्यावर याचं अवलंबून असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला पूर्ण इफेक्टिव्ह परिणामकारक अशी ट्रीटमेंट आहे ज्यांनी पेशंट पूर्णतः बरा पण होऊ शकतो आणि मेजॉरिटी ऑफ the patient जरी अगदी व्हेंटिलेटर लागला तरीही नॉर्मल लाईफ पुढचं आयुष्य जगू शकतात. त्यामुळे तसं घाबरण्यासारखं ह्याचा आजार तर हा नक्कीच नाही. फक्त आपलं प्रिकॉशन घेऊन असे लक्षणं जर काही सापडले तर तुरंत जेवढ्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये किंवा ज्या ठिकाणी या सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहे, नुसतं जवळच्या कुठल्या तरी दवाखान्यात जाणं फारसं काही महत्त्वाचं नाही. ज्या ठिकाणी व्हेंटिलेटर मॅनेजमेंट होऊ शकते, ज्या ठिकाणी न्यूरोलॉजिस्ट आहे, ज्या ठिकाणी याचे प्लाझ्माफेरेसिस किंवा इम्युनोग्लोबुलिनच्या इंजेक्शनच्या ट्रीटमेंटची अवेलेबिलिटी त्या ठिकाणी जाऊनच फायदा आहे. नाही तर बऱ्याच वेळा डिले पण खूप होतो. बरेच पेशंट येईपर्यंत चार पाच सात दिवस गेलेले असतात आणि त्यानंतर पेशंट जेव्हा येतात तेव्हा डायरेक्ट व्हेंटिलेटर इन्व्हॉल्वमेंट झाल्यानंतर येतात. तर असं करूनही काही त्याचा उपयोग नाही. कारण अशा ठिकाणी जायला पाहिजे तर न्यूरोलॉजिस्ट आणि हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल असेल त्या ठिकाणी जाणं महत्त्वाचं आहे.